गेल्या एक महिन्यापासून ज्युनियर आर्टिस्ट लोकांवरती फार मोठा अन्याय अत्याचार होतोय, म्हणून याच ठिकाणी आम्ही एक पत्रकार परिषद घेतली होती की ज्युनियर आर्टिस्ट लोकांच्या ज्या आता युनियन आहेत त्याच्यावरती एक फेडरेशन म्हणून मी पहिल्याच शब्दात सांगितलं की एक कोबरा नाग कसा असतो तसा अजगर म्हणून काही लोक तिथं बसलेत. मग दुबे असतील, श्रीवास्तव असतील, तिवारी असतील, हे उत्तर भारतीय लोक त्या ठिकाणी अजगराची भूमिका करतायत आणि त्यांनी इथल्या महाराष्ट्रामधल्या मराठी माणसाला किंवा इतर माणसाला, दुभाषिक हिंदी भाषिकांना इथं त्यांनी संपवायचं धोरण ठेवलेलं आहे. आणि म्हणून गेल्या एक महिन्यापासून या निवडणुकीच्या माध्यमातून सहाय्यक निबंधक, निबंधक, रजिस्ट्रार, ज्याला जिथं ट्रेड युनियन स्थापन केली जाते, त्यांनी सांगितलं की फेडरेशनला की तुम्ही निवडणूक घेऊ नका, परंतु त्यांनी निवडणूक घेतली आणि रजिस्ट्रारनी त्यांना पत्र पाठवलं की तुम्ही बेकायदेशीर निवडणूक का घेताय, तर त्यांनी असं सांगितलं की आम्ही आमच्या फेडरेशनच्या संविधानाप्रमाणे घेतोय, आम्ही तुमच्याप्रमाणे नाही. तर एखादा फेडरेशनचं संविधान चालतं की जिथं युनियन रजिस्ट्रेशन केली जाते तिचं संविधान चालतं? पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे की उद्या जर फेडरेशनच्या मनामध्ये आलं तिवारीच्या किंवा दुबेच्या, तर ते बोलतील उद्या कॉर्पोरेशनचं इलेक्शन आम्ही डिक्लेअर करतो, नगरसेवक आम्हीच लोकांना बनवतो. आणि परत जर का त्यांना महानगरपालिका आयुक्तांनी किंवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी लेटर पाठवलं आणि विचारणा केलं की बाबा हे कसं तुम्ही करताय, तर हे बोलतील आम्ही आमच्या कायद्याप्रमाणे करतोय. हे खोटं आहे. कामगारांची दिशाभूल करायचं आहे आणि फेडरेशन ही वाट बघते की कामगारामध्ये झगडा व्हावा, भांडणं व्हावीत आणि खून व्हावेत. त्यांनी 2-3 प्रयत्न केले. ज्युनियर आर्टिस्ट लोकांचं जे असोसिएशन आहे त्याची निवडणुकीमध्ये तिथं काही गुंडे पाठवले, जे युनियनचे मेंबरच नाही आहेत, जे युनियनचा चंदाच देत नाही आहेत, अशा लोकांना पाठवून तिथं हमला करण्याचा प्रयत्न केला. तरीसुद्धा आम्ही तिघांनी बसून ही निवडणूक कंडक्ट केली. निवडणूक रीतसरप्रमाणे त्यांचे फॉर्म स्वीकारले, त्यांना पाठी घेण्याचा दिवस दिला. ज्यांची वर्गणी क्लिअर आहे त्यांना आम्ही त्यांनाच फक्त त्यांचे फॉर्म अधिकृत केले, ज्यांची वर्गणी येत नाही त्यांना आम्ही बाद केलं. आणि नंतर राहिलेले 2 कॅन्डिडेट होते, ते म्हणाले जर का आम्ही दोघे आहेत तर त्याच्यापेक्षा आम्ही पाठी घेतो. आणि म्हणून 11 लोक ही बिनविरोध निवडून आली. आणि ही निवडणूक रजिस्ट्रार औद्योगिक जे न्यायालय असतं त्याच्या माध्यमातून होत आहे. आणि फेडरेशनने ह्याच्या आधी एक महिन्यापूर्वी जी निवडणूक केली, ज्यांना सस्पेंड केलं आहे, ज्यांचं मिनिट्स बुकवरती नाव नाही, गेल्या 10-12 वर्षापासून जे चंदा भरत नाही, वर्गणी देत नाही सभासदची, त्यांना त्यांनी असणारं निवडून आणले. मग जो माणूस आपल्या युनियनचा मेंबरच नाही त्याला हे लोक स्वीकारतील का? म्हणून ही निवडणूक जी आहे ही अधिकृत निवडणूक केलेली आहे. तरीसुद्धा माझं हे जे निवडून आले त्यांना विनंती आहे आणि एक आव्हान आहे की जे बंधू आपले स्वतःचे मेंबर आहेत ते त्यांनी वर्गणी भरली नाही, पण त्यांना काहीतरी एक दंडात्मक त्यांच्याकडून पावती घेऊन त्यांना परत युनियनमध्ये नवीन सभासद करावं. आणि ज्युनियर आर्टिस्ट लोकांची जी युनियन आहे, असोसिएशन आहे, ही चांगल्या पद्धतीने काम करते. आता जाहीद भाई माझे मित्र म्हणाले तर आम्ही सुद्धा सगळे बसून एक फेडरेशन करण्याच्या तयारीत आहोत. आणि ते फेडरेशन झालं की जे ज्युनियर आर्टिस्ट लोक आहेत, कलाकार आहेत, जे डान्सर आहेत, जे फायटर आहेत, या सगळ्यांना महाराष्ट्र सरकारने पेन्शन द्यावी अशी मागणी आम्ही करणार आहोत. वसूल आपल्या कलामंत्र्याला भेटून त्याला सांगणार आहोत की ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातले जे कवी गायक आहेत, कवी गायक लोकांचे हमारे विष्णू शिंदे त्यांचे प्रेसिडेंट आहेत, तर विष्णू शिंदेनी प्रत्येक जो कलाकार आहे, जो कवी आहे, जो गायक आहे, त्यांना 5,000 रुपयाची पेन्शन चालू केलेली आहे शासनातर्फे. मग अशा योजना मी काल बघितलं, फेडरेशनने काही लोकांना हातात पकडून 5-5 किलो तांदूळ वाटले, काय 1-1 हजार रुपये वाटले असतील, पण आम्ही तसं करणार नाही. आम्ही असं कलाकारांना करणार आहोत की 100 किलो धान्य घेण्याची ताकद त्यांच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे, 1 लाख रुपये त्यांच्या खिशामध्ये असले पाहिजेत, असं त्या कलाकारांना आम्हाला तयार करायचं आहे. त्यांना हे देऊन आम्हाला करायचं नाही. म्हणून आम्हाला कलाकारांचं जे दुःख आहे, आज डान्सर लोक आहेत, डान्स करतात, लोकांना हसवतात, खेळवतात, पण वयाच्या 60 वर्षानंतर त्यांच्याकडे कोणच जात नाही. कलाकार आमचा आता अरविंद आहे, या ठिकाणी गुरुजी आहे, आता गेला बिचारा, चालायला जमत नाही. अशा माणसाला उद्या भविष्यात काय? मग भविष्यामध्ये त्याला वयाच्या 60 वर्षानंतर 5,000 रुपये पेन्शन मिळाली पाहिजे, कारण तो कलाकार आहे. तो आहे म्हणून अमिताभ बच्चन आहे, तो आहे म्हणून शाहरुख खान आहे, कारण हे एक फील्ड जमलेली आहे. जसं लता मंगेशकर दिदीचा कार्यक्रमाला मी एक वेळा गेलो, त्या काय म्हणाल्या, जर माझा तबला वाजवणारा माणूस नसेल तर मी गाऊ शकत नाही, कारण त्यांचा एक सेट असतो.
ढोलकी वाजवणारा माणूस असेल तर लता दिदी गाणं गाऊ शकते, तबला वाजवणारा असेल तर ती गाणं गाऊ शकते, आणि जर ती त्यांची घडी कोडमडली, दुसऱ्या माणसाला तिथं आणून बसवलं तर तो गाऊ शकत नाही. म्हणून हे कलाकार आमचे आहेत, ते कलाकार आहेत, असिस्टंट लोक आहेत, ही जर नसतील त्यांच्या पाठीमागं बॅकग्राऊंडला तर हे लोक काहीच करू शकत नाही. म्हणून ह्यांच्याकडे लक्ष देणं आज काळाची गरज आहे. आणि ही निवडणूक सरकार मान्य, सरकारच्या नियमाप्रमाणे झालेली आहे. एक महिन्याचा अल्टिमेटम दिलेला आहे. एक महिन्याच्या नंतर 15 दिवसांनी याचे फॉर्म भरले, फॉर्म भरल्याच्या नंतर ते पाठी घेण्याची तारीख ठेवली, पाठी घेतले आणि आज निवडणूक बिनविरोध झालेली आहे. ती इथलं असणारं पोलीस प्रशासन, जे आमचं ट्रेड युनियनचं जे रजिस्टर कार्यालय ते मान्य करल आणि आजचा रिपोर्ट आम्ही उद्या प्रत्येक सरकारी दप्तरी ते आम्ही रिपोर्ट देणार की हे लोक विन झालेली आहेत आणि उद्यापासून हीच लोकं आमची ज्युनियर आर्टिस्ट म्हणून असोसिएशनचे पदाधिकारी राहतील आणि कामगारांना, सगळ्या कामगारांना ते आव्हान करतील की बाबा सगळेजण या, निवडणुकीपुरतं थोडंफार भांडण असतं, पण आता निवडणूक झाली, भांडण आपलं संपलं, आपण सगळेजण चांगल्या विचाराने काम करूया. 23 तारखेला त्यांची हेरिंग आहे. ह्या आमच्या कलाकार लोकांनी पगार वाढावा, यांचं फेडरेशन हे काय कामगाराचा पगार वाढवत नसून 10 वर्षापासून ते फक्त भांडणं लावायचं काम करतंय. पण ह्या कमिटीनी जरी निवडणूक डोळ्यासमोर होती, उद्या निवडून आपण येऊ किंवा न येऊ, यांच्या विरोधात जर दुसऱ्या लोकांनी फॉर्म भरला असतं तर ते पण निवडून येऊ शकले असते. परंतु यांनी आपली जीवाची पर्वा न करता कामगारांचा जो लढा आहे तो तीव्र चालू ठेवला आहे. आत्ता अधिवेशन संपलं की महानवरे म्हणून त्या ठिकाणी आयुक्त आलेले आहेत, सहाय्यक, ते यांच्या पगार वाढण्याचं यांना आश्वासन दिलेलं आहे की तुमचं पगार वाढेल, तुम्हाला तसं आम्ही लेटर देतो. म्हणजे जे प्रोड्युसर लोक आहेत त्यांना ते लेटर देणार की 10 वर्षापासून यांचा पगार वाढला नाही, त्याचा पगार ताबडतोब वाढवा. एवढीच आज पत्रकारांना माझी विनंती आहे.
भाऊ, गेल्या वेळेस आपण प्रेस घेतली होती, त्या प्रेस नंतर अशा प्रतिक्रिया उमटल्या होत्या की संघटनेची जी असोसिएशन आहे ही 1400 वर्कर्सला दिशाभूल करून त्यांचं हक्क मारण्याचं काम करत आहे. याकडे आपण कशा पद्धतीने बघताय आणि ह्याला तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल?
मॅडम, कसं आहे माहिती आहे का, तुम्ही चांगला प्रश्न अगदी विचारला की 1400 वर्कर आहेत खरं आहे, पण ते फक्त मस्टरवर आहेत. 1400 वर्करमधले किती तडीपार आहेत, किती मेलेत, किती गेलेत, कोण वर्गणीच देत नाही. पण त्याला असं वाटतं मी आजीव याचा मेंबर आहे, पण असं चालत नाही. जो माणूस आज हे पत्रकार भवन आहे, इथं जो रीतसर सभासद वर्गणी देईल तोच इथला असणारा सभासद आहे. जर का सभासद वर्गणी तुम्ही पत्रकारांनी दिली नाही आणि 10 वर्षांनी आले की बाबा ह्या ऑफिसचा मी सभासद आहे, तर तसं चालेल का? अंधा कानून चालणार नाही. जर तुम्हाला असं कोण बोललं, त्यांना त्यांची जी रजिस्टरची लिस्ट आहे ती दाखवायला सांगा, त्यांना फ्रेश पावती दाखवायला सांगा. जे रजिस्टर आहे, मस्टर आहे, ते सगळं आमच्या लोकांबरोबर आहे आणि आमच्या लोकांनी पण काय सांगितलेलं आहे आणि ते लोकंसुद्धा आमचेच आहेत. पण ह्यांचं काय म्हणणं आहे की बाबा तुम्ही असणारी वर्गणी क्लिअर करा आणि निवडणुकीमध्ये भाग घ्या.
जे जिंकले.